जय जय रघुवीर समर्थ. बघा म्हणले समर्थ, संत तुकाराम महाराजांची संपत्ती ही भरपूर होती आणि तरी सुद्धा त्यांना थोडा सुद्धा अहंकार नव्हता असं समर्थ आपल्याला ते सांगतात. पण संत तुकाराम महाराजांना नेहमी वाटायचं की हे जे आपण सावकारी व्यवसाय करतोय आणि इतरांचे देवाणघेवाण बघतोय, सगळ्यांचं येणं किती देणं किती, याच्यामध्येच माझा पूर्ण दिवस जात आहे, त्यामुळे माझी विठ्ठलाची भक्ती होत नाही, विठ्ठलाचं नामस्मरण माझ्याकडून माझ्या मनासारखं होत नाही आणि भरपूर त्या विठुरायाचं नामस्मरण माझ्याकडून घडावं. शेवटी हे जे आहे ते मी इथंच ठेवणार आहे, हे सर्व नाशवंत आहे आणि याच्यामुळेच माझं नामस्मरण होत नाही, ही संपत्तीच मला नामस्मरणासाठी आड येत आहे. आणि बघा म्हणले समर्थ, संत तुकाराम महाराजांनी कुठल्याही प्रकारचा लोभ ठेवला नाही आणि त्यांनी सर्व संपत्तीचा त्याग केला आणि भंडारे डोंगरावर जाऊन अखंड ते विठ्ठल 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 असं नामस्मरण करत होते. आणि बघा त्यांच्याकडून भरपूर नामस्मरण होत होते. अक्षरशः त्यांच्या प्रत्येक रोमारोमातून अखंड त्या पांडुरंगाचं, त्या भगवंताचं नामस्मरण येत होतं असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि बघा म्हणले समर्थ, संत तुकाराम महाराज यांचे गुरु केशव चैतन्य होते. ज्या ज्यावेळी संत तुकाराम महाराजांना काही ना काहीतरी अडचणी, संकट येत असत होते, त्यावेळेस मात्र हे केशव चैतन्य जे गुरु होते त्यांना योग्य ते मार्गदर्शन करायचे, योग्य ते मार्ग सांगायचे. आणि बघा म्हणले समर्थ, संत तुकाराम महाराज ही त्यांचे गुरु केशव चैतन्य हे जे सांगतील त्या मार्गाने ते जात होते आणि अखंड त्या पांडुरंगाचं नामस्मरण करत होते, सत्कर्म करत होते, सत्कर्माच्या वाटेने जात होते. बघा म्हणले समर्थ, एके दिवशी असे संत तुकाराम महाराज नामस्मरण करत बसले होते. मग एक वृद्ध आजी तेथे आली आणि त्या आजी नेहमी त्या संत तुकाराम महाराजांना नामस्मरण करताना बघत होती. मग त्या आजीच्या मनातही आलं की आपणही वयस्कर झालो आहोत, आज ना उद्या आपला मृत्यू होणार आहे. त्यावेळेस हे संत तुकाराम म्हणजे साक्षात विठ्ठलाचं रूपच आहेत असं मला वाटतंय, कारण त्यांच्या मुखातून अखंड त्या पांडुरंगाचं नामस्मरण असतं. त्यांनी कधी कोणाला द्वेष, मत्सर, कधी राग केला नाही, कोणाचे पैसे त्यांनी लुबाडले नाहीत, सन्मार्गाने ते चालले, प्रामाणिकपणे ते वागले आणि खरंच आपण ह्यांची पूजा करूया. आणि म्हणून त्या आजीने फुलांचा हार आणला आणि त्यांच्या चरणाची पूजा केली आणि त्यांच्या गळ्यामध्ये फुलांचा हार घातला आणि संत तुकाराम महाराजांचे त्या आजीने नमस्कार केला, त्यांचं दर्शन घेतलं आणि मग संत तुकाराम महाराजांनीही त्या आजीला आशीर्वाद दिला. आणि ती आजी म्हणाली, माझं वय झालेलं आहे, कधी माझा मृत्यू येईल हे सांगता येत नाही. माझी खूप इच्छा होती की तुमच्या चरणाची पूजा करावी, तुमच्या चरणाला फुलं व्हावेत आणि ती आज मी इच्छा पूर्ण केलेली आहे.
त्यावेळेस संत तुकाराम महाराजांनी त्या आजीला तर आशीर्वाद दिला, पण संत तुकाराम महाराज हे कोणाचंही ऋण ठेवून घेत नव्हते, कारण त्यांना माहिती होतं एक जरी रुपया कोणाचा आपण ठेवून घेतला तर परत फेडण्यासाठी आपला जन्म होतो. मग त्यांनी म्हटलं की जन्म मृत्यूच्या फेऱ्यामध्ये मला अडकायचं नाही, आता मला वैकुंठालाच जायचं आहे, त्यामुळे परत माझा जन्म होऊ नये म्हणून त्यांनी त्याच दिवशी आजीला त्यांच्या पत्नीची एक नवीन साडी त्या आजीला आणून दिली आणि आजीला म्हणाले, या फुलांच्या बद्दल मी तुम्हाला ही साडी देत आहे, कारण तुम्ही माझ्या चरणाची पूजा केली, मला तुम्ही फुलांचा हार घातला गळ्यात, मग हे तुमचं मी ऋण लागतोय, त्यामुळे मला परत जन्माला यावं लागू नये, त्यासाठी ही तुम्हाला साडी म्हणून भेटवस्तू देत आहे. आणि बघा, मग त्यांना परत प्रश्न पडला की आता आपण आपल्या पत्नीची साडी घेतली आहे, मग तिचंही आपण ऋणी आहोत, तिलाही काही ना काहीतरी द्यावं लागणार, नाहीतर ते साडीसाठी परत आपल्याला जन्म घ्यावा लागेल. आणि मग मात्र त्यांनी आपल्या पत्नीला वैकुंठाला जायच्या अगोदर आशीर्वाद दिला की असा आशीर्वाद दिला की ज्या ज्या ठिकाणी परमार्थ असेल, ज्या ज्या ठिकाणी प्रवचन चालू असेल, ज्या ज्या ठिकाणी पारायण चालू असतील, ज्या ज्या ठिकाणी मोठे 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 तीर्थक्षेत्र असेल त्या त्या ठिकाणी आणि वारीच्या ठिकाणी महिलांची संख्या भरपूर असेल, जेथे श्रवण असेल तेथेही महिलांची संख्या भरपूर असेल आणि अगोदर अगोदर परमार्थ ह्या महिलाच अगोदर करतील आणि जास्त संख्येने महिला तेथे असतील, असा आशीर्वाद त्यांनी आपल्या पत्नीला दिला. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की संत तुकाराम महाराजांनी आपल्या पत्नीला असा आशीर्वाद दिल्यामुळे आजच्या या युगामध्ये प्रत्येक ठिकाणी महिलांची संख्या जास्त आहे. ज्या ज्या ठिकाणी परमार्थ आहे, श्रवण आहे, नामस्मरण आहे, पारायण आहेत, तीर्थक्षेत्र आहे, वारी आहे, त्या त्या ठिकाणी महिलांची संख्या भरपूर असते असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. का तर त्यावेळेस संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या पत्नीला तसा आशीर्वाद देऊन ते वैकुंठाला निघून गेले. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की महिलांची संख्या संत तुकाराम महाराजांनी आशीर्वाद दिल्यामुळे प्रत्येक ठिकाणी महिलांची संख्या जास्त आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की संत तुकाराम महाराज हे असे संत होते की अखंड त्यांच्या मुखामध्ये त्या पांडुरंगाचं, त्या विठ्ठलाचं नामस्मरण होते. आणि म्हणूनच आजही त्यांची पालखी पंढरपूरला जाते आणि आजही त्यांचं नाव निघतं आणि आजही त्यांचा जय जयकार होतो आणि आजही त्यांचं कौतुक होतं. आणि जोपर्यंत या धर्तीवर चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत त्यांची कीर्ती होतच राहणार, त्यांचं नाव निघणारच असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की संत तुकाराम महाराजांनी कोणाचंही ऋण ठेवून घेतलं नाही, कारण त्यांना जन्म मृत्यूच्या फेऱ्यामध्ये अडकायचं नव्हतं. कारण आपण कोणाचं जरी काही जरी ठेवून घेतलं तर ते फेडण्यासाठी आपल्याला परत जन्माला यावं लागतं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की कोणाचंही ऋण ठेवून घेऊ नका. कोणाचं एक रुपये जरी असेल तर तो आठवणीनं आपल्याला देता आलं पाहिजे. आणि कोणाच्याही झाडाची फुलं फळं तोडू नका, ते सुद्धा एक कर्मबंध बांधलं जातं आणि ते फेडण्यासाठी आपल्याला यावं लागतं असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. म्हणूनच समर्थ म्हणतात की प्रत्येक ठिकाणी महिलांची संख्या जास्त आहे, कारण संत तुकाराम महाराजांनी तसा आशीर्वाद त्यांच्या पत्नीला देऊन ते वैकुंठाला गेले असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.